शिवाईनगर, वर्तकनगर, महाराष्ट्रनगरमध्ये वीस वर्षांनी अचानक पाणीपट्टीची बिलं आणि त्यावर लाखो रुपयांच्या दंडांच्या नोटिसा म्हाडा प्रशासनाने आता सोसायट्यांना पाठवलंय, तर सर्वसामान्य रहिवाशांच्या तोंडचं यामुळे आता पाणी पळालंय. याबाबत आमदार संजय केळकर यांनी म्हाडा प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधून जाब विचारला, तसंच मुख्यमंत्र्यांना भेटून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगून कारवाई करू नये अशी मागणी देखील केली आहे. ठाण्यात शिवाईनगर, वर्तकनगर, महाराष्ट्रनगरमध्ये म्हाडाच्या चाळी आणि इमारती आहे, त्या चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या आहेत. त्यामुळे या सोसायट्यांना म्हाडामार्फत पाणीपुरवठा केला जातो. सुरुवातीला या सोसायट्यांना नियमितपणे पाणीपट्टीची बिलं येत होती, मात्र मागील दोन दशकांपासून त्यांना बिलं आणि नोटीसाही प्रशासनाकडून पाठवण्यात आल्या नव्हत्या. आता तब्बल वीस ते बावीस वर्षांनी म्हाडाने अचानक या सोसायट्यांना पाणीपट्टी थकल्याच्या नोटिसा बजावून पंधरा दिवसात बिलाची रक्कम आणि त्यावरील दंड भरण्यास सांगितले, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा या नोटीसद्वारे देण्यात आलाय. अचानक आलेल्या नोटिसांनी म्हाडा वसाहतीचे सर्वसामान्य कुटुंब हतबल झालेत. मात्र आमदार संजय केळकर यांनी म्हाडा प्रशासनाकडे मध्यस्थी केली आहे आणि केळकर हे लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी दिली आहे.
स्थगिती दिली गेली पाहिजे आणि तोपर्यंत कुठल्याही प्रका-, प्रकारची कारवाई होता कामा नये अशा प्रकारची देखील मी त्यांना, अ, कार्यवाही सुचवलेली आहे. लवकरच आम्ही माननीय मुख्यमंत्री यांचीही भेट घेऊन याला स्थगिती मिळण्याच्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.